नाशिकमध्ये गुरांच्या बाजारावर 8 तारखेपर्यंत बंदी. बकरी ईदच्या पार्श्वभूमीवर गोवंशाची कत्तल होऊ नये यासाठी घेण्यात आला निर्णय. पाटण तालुक्यातील संताप टाकवे यांनी रक्तातून रेखाटले छत्रपती शिवाजी महाराजांचे चित्र. कलाकाराची अभिनव पद्धतीनं शिवरायांना मानवंदना. अकोल्यामध्ये बकरी ईदच्या पार्श्वभूमीवर शांतता समितीची बैठक संपन्न. कोणत्याही धर्माच्या भावना दुखावल्या जाऊ नयेत याची सर्वांनी दक्षता घ्यावी, जिल्हा पोलीस अधीक्षक अर्चित चांडक यांचं आवाहन. ठाकरेंच्या शिवसेनेचे 5 खासदार एकनाथ शिंदे यांच्या संपर्कात. येत्या पावसाळी अधिवेशनामध्ये ठाकरेंच्या शिवसेनेला मोठा धक्का बसण्याची शक्यता. कोल्हापूरचे पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी घेतली मंत्री चंद्रकांत पाटील यांची भेट. भेटीमध्ये विविध प्रशासकीय आणि सामाजिक विषयांवर सकारात्मक संवाद. ठाण्यातील शिवसेनेचे माजी नगरसेवक महेश वाघ यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल. वृद्ध महिलेला आणि तिच्या मुलाला मारहाण केल्याचा आरोप, पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल. छत्रपती संभाजीनगरमध्ये पालिका निवडणुकांसाठी भाजपची रणनीती. मराठवाड्यामध्ये नवनिर्वाचित जिल्हाध्यक्ष ते मंडळ अध्यक्षांपर्यंत पदाधिकाऱ्यांच्या कार्यशाळेचं आयोजन. नाशिक पुरोहित संघाचे अध्यक्ष बदलले. चंद्रशेखर पंचाक्षरी नवीन अध्यक्ष. कुंभमेळ्याची तयारी सुरू असतानाच पुरोहित संघामध्येही बदल. नागपुरात राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या संघ शिक्षा वर्गाचा आज समारोप. सरसंघचालक मोहन भागवत स्वयंसेवकांना करणार मार्गदर्शन. मुंबई पालिकेसाठी भाजपचा ऍक्शन प्लॅन ठरलाय, तर भाजप मुंबई अध्यक्ष आशिष शेलारांच्या उपस्थितीत ठरली आहे रणनीती. तर निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर कार्यकर्त्यांना ऍक्टिव्ह राहण्याच्या करण्यात आल्या सूचना. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.